नमस्कार मित्रांनो, आज तुमचं स्वागत आहे ज्ञानदा ब्लॉग या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो आहोत pune जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील एक शांत आणि सुंदर ठिकाण kalash mandir Somatane येथे. हे मंदिर सोमाटणे फाटाजवळ असून तळेगाव दाभाडे आणि लोणावळ्याच्या अगदी जवळ आहे. pune मुंबई जुन्या महामार्गावरून येथे सहज पोहोचता येते. या मंदिराला kalash mandir असे नाव पाडण्याचे कारण म्हणजे मंदिराच्या शिखरावर असलेला सुंदर कलश. हे मंदिर उंच ठिकाणी असल्यामुळे येथून संपूर्ण परिसराचं खूपच सुंदर विहंगमय दृश्य दिसतं. इथे आल्यावर एक वेगळी शांती आणि सकारात्मक ऊर्जा अनुभवायला मिळते. हे मंदिर स्थानिक भक्तांसाठी अत्यंत श्रद्धास्थान आहे. लोक इथे नवस बोलतात, मनोकामना पूर्ण झाल्यावर दर्शनासाठी येतात. विशेषतः श्रावण महिना, महाशिवरात्री, पौर्णिमा या दिवशी येथे भक्तांची जास्त गर्दी असते. मित्रांनो, शहराच्या गोंगाटापासून दूर येथे येऊन मनाला खूप शांतता मिळते. फॅमिलीसोबत, मित्रांसोबत किंवा एकट्यानेही हे ठिकाण नक्की भेट द्यायला हवं. साधारणतः सकाळी सहा ते संध्याकाळी आठ पर्यंत दर्शन असते. येथे येताना स्वच्छता ठेवा, शांतता पाळा, मंदिर परिसराचा सन्मान करा. हे एक जैन मंदिर असून संपूर्ण मंदिर एका मोठ्या कलश आकारामध्ये बांधलेले आहे, जे खूप आकर्षक दिसते. याला श्री शंकेश्वर पार्श्वनाथ तीर्थधाम असेही म्हणतात.